कुंकुवाचे पाच चमत्कारिक उपाय हिंदू धर्मात कुंकवाला खूप महत्त्व आहे विवाहित हिंदू स्त्रिया सौभाग्याचे प्रतीक म्हणून कपाळावर कुंकू लावतात एवढेच नाही तर सर्व प्रकारच्या धार्मिक विधी आणि पूजेमध्ये कुंकवाचा वापर केला जातो कुंकवाला अतिशय पवित्र मानले गेले आहे परंतु ज्योतिषशास्त्रानुसार कुंकवाचे काही उपाय तुमचे संपूर्ण आयुष्य क्षणात बदलू शकतात आज आम्ही तुम्हाला कुंकवाचे असेच काही उपाय सांगणार आहोत हे उपाय तुम्हाला सर्वात मोठ्या अडचणींपासून दूर ठेवू शकतात एक तुम्हाला जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागत असेल तर शनिवारी हनुमानजींच्या मंदिरात जाऊन त्यांना चमेलीच्या तेलात कुंकू घालून अर्पण करा यामुळे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होतील दोन घरामध्ये कोणी आजारी असल्यास कुंकू हातात घेऊन आजारी व्यक्तीच्या डोक्याभोवती सात वेळा फिरवा आणि वाहत्या पाण्यात सोडून द्या असे मानले जाते की हा उपाय केल्याने रुग्ण लवकर बरा होतो कोणत्याही कामात वारंवार अपयश येत असेल तर थोडेसे कुंकू घेऊन ते वाहत्या पाण्यात टाकावे असे केल्याने ग्रहांचे दुष्परिणाम कमी होतात आणि कार्यात यश मिळते असे मानले जाते चार ज्योतिषशास्त्रानुसार रोज घरी पूजा करा आणि नंतर घराच्या मुख्य दरवाज्यावर पूजेच्या ताटातील थोडे कुंकू लावा असे केल्याने देवी लक्ष्मीचा घरात प्रवेश होतो असे देखील मानले जाते पाच वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील किंवा विनाकारण पती पत्नींमध्ये भांडण होत असेल तर रात्री झोपताना कुंकवाची पुडी बांधून नवऱ्याच्या उशीखाली ठेवावी असे सात दिवस सतत केल्याने तणाव हळूहळू कमी होईल मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ